फक्त 10 मिनिटांमध्ये पेढा कसा बनवायचा तो आज आपण बघूया. इथे एक पॅन ठेवला, त्याच्यामध्ये एक चमचा मी तूप टाकून घेतलं. आता तूप विरघळलं की त्याच्यामध्ये एक मोठा कप दूध टाकते आणि अजून थोडंसं टाकते. आता हे मिक्स करून घ्यायचं. आणि या ठिकाणी मी पेढे बनवण्यासाठी एव्हरेडेची दूध पावडर घेतली आहे. हे 200 ग्रॅमचं पॅकेट आहे. आता याला वाटीने मोजून घेते. आता इथं एक वाटी टाकली, पुन्हा एक वाटी टाकते आणि अजून थोडंसं आहे, म्हणजे 2.5 वाटी हे दूध पावडर एका पॅकमध्ये असतं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकसारखं याला हलवत राहायचं. आता 2.5 वाटी दूध पावडर आहे, त्याच्यासाठी मी इथं 1 वाटी साखर घेते. आता हे इथं मस्त घट्ट होऊ लागलं आहे बघा, आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता ही साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता खवा काढून घेते मी. आपण साखर आधीसुद्धा टाकली असती दुधामध्ये, पण दुधामध्ये जर साखर टाकली तर त्याचं पाणी होत राहतं आणि खवा हा घट्ट होत नाही, जास्त जास्त तो पातळ होत असतो. म्हणून खवा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि नंतर याच्यामध्ये साखर टाकायची. हे बघा, आणि याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची साखर. इथं खवा हा थोडासा गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करते. साखरेच्या अजिबात गाठा राहायला नको, नाहीतर साखर ही दाताखाली येते. आता इथं खवा थोडासा थंड झाला म्हणून मी हातानं मस्त एकजीव करून घेते, जेणेकरून आपला खवा खूप छान तयार होईल. आता हाताला तूप लावून घेतलं आणि थोडासा गोळा घ्यायचा आणि याला पेढ्याचा आकार द्यायचा आणि इथं पेढा तयार. मी पुन्हा करून दाखवते. हे बघा, मस्त असा छान गोळा घ्यायचा आणि पेढ्याचा आकार द्यायचा. किती सोपी रेसिपी आहे, कुणीही सहज बनवेल अशी ही सोपी पेढ्याची रेसिपी. जर कधी पेढा खायचा असला तर फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा पेढा. हे बघा किती पटापट पेढे तयार होत आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली, कशी झाली ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या पद्धतीने मी सर्व पेढे बनवून घेतले आणि तर थोडेसे मी बदामचे काप त्याच्यावर लावून घेते, म्हणजे ते खूपच छान दिसतील. हे बघा किती छान दिसत आहेत पेढे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.